सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत प्रत्येक महिला आपल्या सुखी संसारासाठी, अखंड सौभाग्यासाठी करत असते. एखादी मनोकामना जर आपण मनामध्ये ठेवून जर हे व्रत पूर्ण भक्तिभावाने केलं तर आपली प्रत्येक मनोकामना, प्रत्येक इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करते आणि वर्षभर आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, भरभराट, ऐश्वर नांदते. त्यामुळे बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे जे गुरुवार आहे तर या गुरुवारी माता लक्ष्मीची, महालक्ष्मीची पूजा प्रत्येक महिलेने केली पाहिजे. तर मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा कशी मांडायची, साहित्य काय वापरायचं, नैवेद्य काय दाखवायचा हे आपण बघणार आहोत. याशिवाय दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, साहित्याचं काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहेत. तर पाच डिसेंबर, बारा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबर हे चार मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहेत आणि या चारही गुरुवारी आपल्याला अशी पूजा मांडणी करायची आहे. आता बघा, या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या व्रतासाठी आपल्याला असं जे पुस्तक मिळतं श्री महालक्ष्मी महात्म्य, तर हे लागणार आहे, हे तुम्ही आणायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला आपलं अंगण जे आहे घराचं ते स्वच्छ करायचं आहे आणि साधी का होईना एखादी रांगोळी तुम्ही अवश्य काढायची आहे. लक्ष्मीची पावले काढू शकता, शुभचिन्ह काढू शकता. त्याचबरोबर आपले जे देवघरातले देव आहेत तर देवांना आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे आणि नित्य देवपूजा जी असते ती आपली करून घ्यायची आहे. देवांची स्वच्छता मात्र तुम्ही बुधवारीच करून घ्यायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या पूजनासाठी पाच फळझाडांची किंवा पाच फुलझाडांची जी पानं असतात ती लागतात. तर यामध्ये आंबा, चिक्कू, पेरू, जांभूळ यापैकी झाडांची तुम्ही पानं वापरू शकता. आंब्याची जरी फक्त मिळाली तरी ती देखील वापरू शकता तुम्ही, किंवा एकाच झाडाची, कोणत्याही एका झाडाची पाच पानं वापरली तरी चालेल. जर तुम्हाला कुठल्याच झाडाची पानं मिळाली नाही तर जी विड्याची पानं आपण दर पूजनामध्ये वापरतो, प्रत्येक पूजनामध्ये वापरतो, तर ती पाच विड्याची पानं तुम्ही वापरू शकता. लाल फुलं किंवा गजरा, वेणी हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर हे देखील आपण या पूजा साहित्यामध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर जे तांदूळ आहेत तर ते अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे आपण रास करणार आहोत तांदळाची. पूजनासाठी नवीन तुम्ही तांदूळ विकत आणा, खंडित तांदूळ वापरू नका, जे तुकडा तांदूळ आहेत ते पण वापरू नका. अशा प्रकारे माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल, कुबेरांचा फोटो असेल तो तुम्ही पूजनामध्ये मांडला तरी चालेल. आता पहिल्यांदा आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया, कारण कुठलंही पूजन हे दिव्याच्या साक्षीने करायचं आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही एक तुपाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दर गुरुवारी माता लक्ष्मीच्या पूजेसमोर एक तरी तुपाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. आता कलश आपण करून घेऊया. आता कलश पूजन करून घेऊया. त्यासाठी कलश घ्यायचा आहे आपल्याला, कुठल्याही धातूचा तुम्ही घ्या. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल हे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर पाच झाडांची पाच पानं किंवा फुलं झाडांची पानं, आंब्याची पानं किंवा विड्याची पाच पानं टाकायची आहेत या कलशामध्ये. त्यावरती आपल्याला श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा आहे आणि असा कलश तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, इथे पानाचा विडा ठेवायचा आहे, म्हणजे जोडपान ठेवायचं आहे. त्यावरती अक्षता ठेवायच्यात, म्हणजेच तांदूळ ठेवायचे, त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं. गणपती बाप्पाचं पूजन करायचं. आधी गणपती बाप्पाला दुधाने, पाण्याने, पंचामृताने स्नान घालून अशा प्रकारे गणपती बाप्पांची आधी स्थापना करून घ्यायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे आणि माझं हे कार्य सिद्धीस जावं यासाठी प्रार्थना करायची आहे. आता जो कलश आपण तयार केलेला तो तांदळाच्या या राशीवर आपल्याला ठेवायचा आहे. तांदळाची जी रास केलेली आहे त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि हा कलश म्हणजेच देवी स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला असतो. या कलशाला एखादा दागिना घातला तरी चालेल. आता माता लक्ष्मीची जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते ती घ्यायची. मूर्तीला देखील पंचामृताने, दुधाने, पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर माता लक्ष्मीला हळद कुंकू वाहून घ्यायचं. कलशाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. कलशाला आधी जेव्हा कलश आपण घेतो ना तेव्हा हळद कुंकवाची तुम्हाला पाच पाच बोटे ओढून घ्यायची आहेत आणि नंतर तो कलश असा स्थापन करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिन्याचं जे माता लक्ष्मीचं कहाणीचं पुस्तक आहे ते आपल्याला इथे लागतं, तर ते पण पूजनामध्ये मांडायचं. पुस्तकाचं पूजन करायचं हळद कुंकू वाहून. या पुस्तकामध्ये माता लक्ष्मीचे महात्म्य, त्याचबरोबर कहाणी असते, आरती असते दिलेली, त्याचबरोबर विविध मंत्र पण असतात, तर ते आपल्याला पठण करायचे असतात. पुस्तकाला पण आपल्याला फुलं वाहून घ्यायची, माता लक्ष्मीला फुलं वाहून घ्यायची आहेत. आता जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्राचं देखील पूजन या दिवशी करा. कुंकुमार्चनची सेवा या दिवशी तुम्ही करू शकता.
श्रीयंत्राला हळद कुंकू वाहून घ्या. तुमच्याकडे जर कवड्या असतील, पिवळ्या कवड्या, तर या पूजनामध्ये अवश्य तुम्ही त्यांचं पूजन करा कवड्यांचं. नसतील कवड्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर या मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तुम्ही घेऊ शकता पिवळ्या कवड्या. आता बघा, आपल्याला अशा प्रकारे कलशाला छानपैकी गजरा किंवा वेणी तिथे घालायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गुरुवारची महालक्ष्मीची पूजा करायची आहे. आता हे पूजन झाल्यानंतर ना इथे माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या दोन लवंगा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि पाण्याने चौकोन काढायचा भरीव आणि त्यावरती नैवेद्याची वाटी ठेवायची. नैवेद्य समर्पयामी असं म्हणायचं. या पूजनामध्ये फळांचा खूप जास्त मान असतो, त्यामुळे केळी किंवा विविध फळे, पाच प्रकारची फळे अवश्य पूजनामध्ये आपल्याला ठेवायची आहेत आणि नंतर तुम्ही ही फळे प्रसाद म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींना देऊ शकता. आता बघा, प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीसमोर एक तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. घरामध्ये धूप फिरवायचा आहे आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे धूप फिरवत असताना, त्याचबरोबर कापूर फिरवत असताना ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, त्याचबरोबर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही जप अवश्य करा. आपल्या कुलदेवीचं पण स्मरण आपल्याला करायचं आहे. तर अशी पूजा मांडणी तुम्ही मार्गशीर्षमधल्या गुरुवारी करायची आहे. आता योग्य वेळ कोणती, तर बघा मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही सकाळी ही पूजा मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये ही पूजा मांडणी तुम्ही करू शकता. आणि दोन्हीही वेळेत तुम्हाला जमलं नाही तर गुरुवारी तुम्ही कोणत्याही वेळेत ही पूजा मांडणी करू शकता. आपल्याला गुरुवारचा संपूर्ण दिवस ही पूजा अशीच ठेवायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे. कापूर जाळताना त्यामध्ये दोन लवंग अवश्य तुम्हाला जाळायचे आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. आणि जी माता लक्ष्मीच्या या पुस्तकामध्ये दिलेली असते, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्सी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, ही आरती देखील आपल्याला म्हणायची आहे. गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पूजन जे आहे ते करायचं आहे. दर गुरुवारी तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी तांदळाची खीर, रव्याची खीर किंवा शेवयाची खीर बनवायची आहे आणि या खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा तुम्ही बासुंदी देखील बनवून ही नैवेद्य स्वरूपामध्ये देवीला दाखवायची आहे.
आणि नंतर प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना ही खीर किंवा जो नैवेद्य ठेवलेला आहे तो आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण नैवेद्याचे जे ताट बनवतो त्यासाठी तुम्ही सात्विक जेवण बनवायचे आहे आणि अशा प्रकारे देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवलेलं ताट हे तुम्ही उपवास सोडण्यासाठी घेऊ शकता आणि तुम्ही ते नैवेद्याचे ताट जे आहे त्याचं सेवन करायचं आहे. उपवास सोडताना संध्याकाळी तुम्हाला आधी जी नैवेद्य म्हणून आपण खीर ठेवलेली देवीला ती खायची आहे आणि नंतर तुम्ही बाकीचं जेवण जे आहे ते करायचं आहे. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी गाईला चपाती किंवा पुरी, गूळ आणि भिजवलेली चणा डाळ हे अवश्य खाऊ घाला. त्याचबरोबर आपल्याला केळी देखील गाईला खाऊ घालायची आहे. प्रत्येक गुरुवारी नाही जमलं तर मार्गशीर्षमधल्या एखाद्या गुरुवारी तरी अवश्य आपल्याला गाईला अशा प्रकारे हे खाऊ घालायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामधले हे गुरुवारचे माता लक्ष्मीचे पूजन शक्यतो घरातील महिलांनी करावे. घरामध्ये अनेक महिला असतील तर एका महिलेने हे पूजन केले आणि बाकीच्या महिलांनी कहाणी ऐकली किंवा पूजा करताना तिथे शेजारी बसलं तरी चालेल. घरातील सर्वांनी हे पूजन करत असताना तिथे बसावे आणि माता लक्ष्मीची कहाणी जी आहे ती मनोभावे सर्वांनी ऐकावी. त्याचबरोबर अजून एक गोष्ट राहिली ती म्हणजे नैवेद्यामध्ये तुम्ही दर गुरुवारी फुटाणे देखील ठेवायचे आहेत आणि हे फुटाणे नंतर प्रसाद रूपामध्ये फुटाणे आणि खडीसाखर घरातील सर्वांनी खायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करायचे आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असाल तर संपूर्ण दिवसभर उपवास करून संध्याकाळी अशा प्रकारे पूजेला आपल्याला नैवेद्य दाखवून नंतर उपवास सोडायचा आहे. आधी आरती करून घ्यायची आहे आणि नंतर तुम्ही उपवास जो आहे नैवेद्य दाखवून देवीला तो सोडू शकता. ज्या महिलांना उपवास करणं शक्य नाही, आरोग्याच्या तक्रारीमुळे किंवा लहान बाळ आहे किंवा गरोदर महिला असतील तर त्यांनी फक्त पूजा मांडणी केली तरी चालेल. आता ही पूजा जी आहे त्याची उत्तर पूजा कशी करायची, तर बऱ्याच महिला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करतात, तर काही जणी शुक्रवारी देखील ही पूजा मांडणी तशीच ठेवतात आणि शनिवारी ही पूजा मांडणी जी आहे ती उचलली जाते, उत्तर पूजा केली जाते. तर बघा, उत्तर पूजा करताना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, म्हणजे तांदूळ घेऊन त्याला हळद कुंकू लावायचे आणि तांदूळ जे आहे ते पूजेवरती थोडेसे टाकायचे आणि कलश जो आहे तो थोडासा हलवायचा आणि अशा प्रकारे आरती करून आपल्याला माता लक्ष्मीची ही उत्तरपूजा करायची आहे. बघा, जी फुलं आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. कलशातले पाणी तुळशीला टाकायचे नाही, इतर झाडांना तुम्ही टाकू शकता. थोडंसं पाणी हे घरामध्ये तुम्ही शिंपडायचं आहे. ज्या मूर्त्या आहेत माता लक्ष्मीची किंवा गणपती बाप्पांची ती पुन्हा आपल्याला देवघरात ठेवायची. पूजेचा जो नारळ आहे तो चारही गुरुवारी आपल्याला तोच वापरायचा आहे. जर काही कारणाने नारळाला तडा गेला तर दुसरा नारळ तुम्ही वापरू शकता. तो जो आधीचा नारळ आहे तो विसर्जित करू शकता. आणि त्याचबरोबर जे तांदूळ आहेत ते तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाका. थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना घालू शकता किंवा दुसऱ्या गुरुवारी तुम्ही तेच तांदूळ पुन्हा वापरू शकता. फक्त एवढं लक्षात घ्या, जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरणार असाल तर सेपरेट डबा त्याला करा आणि जिथे आपले हात सारखे लागणार नाहीत अशा स्वच्छ ठिकाणी तुम्ही ते तांदूळ ठेवून द्या आणि पुन्हा मग तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील तेच वापरू शकता. आता बघा, मी आधी म्हटलं काही महिला ही गुरुवारची पूजा जी आहे ती शुक्रवारी पण उत्तर पूजा करतात आणि काही महिला शुक्रवारी देखील अशीच ही पूजा ठेवतात, कारण मार्गशीर्ष महिना आहे त्यामुळे या मार्गशीर्षमधल्या गुरुवारचं जेवढं महत्त्व आहे तेवढं शुक्रवारचं पण आहे. तर मग ज्या महिला शुक्रवारी पण ही पूजा ठेवणार आहेत त्यांनी काय करायचं, शुक्रवारच्या दिवशी जी फुलं आहेत ती आपल्याला बदलायची आहेत, तीच ठेवायची नाही. नवीन ताजी फुलं आपल्याला पूजेमध्ये व्हायची आहेत. कलश मात्र हलवायचा नाही, निरंजन लावायचा आहे, जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. त्याचबरोबर जो नैवेद्य आहे काल दाखवलेला तर तो तुम्हाला तिथे ठेवायचा नाही तसाच, तर शुक्रवारी तुम्हाला पुन्हा नवीन नैवेद्य जो आहे खिरीचा तो दाखवायचा आहे. आणि सकाळ संध्याकाळ आरती आपल्याला माता लक्ष्मीची करायची आहे. म्हणजे हे जर तुम्ही शुक्रवारी पूजा ठेवणार असाल तरच सांगते मी, उपवास करण्याची गरज नाही. आणि जर शुक्रवारीच तुम्ही पूजा मांडणी हलवणार असाल तर आधी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळं करायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अगदी साधी सोपी माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे पुस्तकात दिलेली आहे तशी पूजा मांडणी कशी करायची हे सगळं कळेल, संपूर्ण माहिती त्यांना मिळेल. त्याचबरोबर उत्तर पूजा योग्य प्रकारे कशी करायची हे देखील कळेल. सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.